त्यांनी तालुक्यातील अनेक गावातील किस्से सांगत आपल्या निरोप समारंभात तालुक्यातील अनुभव आणि गमतीशीर घडलेले किस्से सांगितले अनुभवातून हजारो शेतकऱ्यांचा फायदा कसा झाला पाहूया तहसीलदार श्रीकांत पाटील काय म्हणाले ते आम्ही कधीच प्रेझेंट केलं नाही पण मी मनापासून सांगतो मला जर इव्हॅल्युएशन करायचं म्हटलं आपण काय केलो तर एक जे जवळजवळ माझ्या माझ्या लक्षात आहे की जवळजवळ साडेचार हजार हेक्टर पोट खराब जमिनी आपल्या तालुक्यात राहिलं ते जवळजवळ साडेतीन चार हजारपर्यंतचे सगळे प्रस्ताव पोट खराब झाले ज्याला कर्ज मिळत नव्हतं लोन मिळत नव्हतं आटो झाले आम्ही स्वतः गेलो लोकांनी आमच्या तलाट्याने फॉर्म भरून घेतला परिशिष्ट वन टू सेवन फार मोठं काम आहे ते पंचनामा केले आज त्या लोकांना पोट पोटखराबाची लागवडीखालची कामं झाले हे सर्वात मोठं काम जे जर अचिव्हमेंट सांगायचं असेल तर हे साडेचार हजार चार हजार हेक्टर धरा म्हणजे झाले दहा हजार एकर त्याला काही न धक्का लागता त्याचं जर लागवडीखाली होतं आहे तर याच्यासारखं अचिव्हमेंट नाही असं माझं म्हणणं आहे आणि यात सगळं श्रेय ते तलाठी लोकांचं राहिलं याच्यातला पण एक किस्सा सांगतो हे सुरुवात कशी झाली थोडं माहीत असावं हो म्हणून सांगतो मी आहे ना सकाळी सायकल घेऊन कांदलगाव शहाला वाळू पकडायला जा, जा फिरायचो असं असं हा याच्यावर कोण ओळखायचं नाही आणि तसं फिरून आल्यावर वापस येत होतो मी एका ठिकाणी आपली घाण सवय लहानपणाची नाही का आंबे दिसले कैरी म्हणून दगड मारून ते कैरी बिरी घेतलं आणि आपलं सायकलवर हिला म्हटलं उद्या चटणी बनवायची आपल्याला हिला फोनवर पण सांगायचं तुम्ही चटणी बनवायची बरं उद्याच्या आंब्याचे मी काढले येत नाही आपल्याला ती सवय आहे <laughs> ती लहानपणी जसं दगड मारून काढत्या ना तर ती मावशी आली मला खूप झापलं तिने म्हणजे इतकं झापलं की मर्यादेच्या बाहेर पण मी तिथं अपमानितच होतो माझी चूकच झाली होती मी काय त्याला सांगणार आहे मी एवढंच म्हटलं मावशी चुकलं आहे मला पैसे द्यायचे याचे पण ती मावशी पुढं आणि मी मागं तिथं घर शेतातच होतं त्यांचं मी पैसे देण्यासाठी मागं मागं जायचो तशी ती बडबडतच पुढं आणि मी मागंच पुढं मावशी पैसे घ्या तुझे पैसे आग लाव तिकडे मी शिव्या सांगणार नाही ते शिव्या मी एक पण सांगणार नाही पण मी तिथं शेतात तिथे गेलो मग त्याचे वडील आणि मुलगा आंघोळ करून बाहेर आले ते विहिरीतनं आपलं शेतातलं शेत कसं असतं त्यातल्या मुलांनी मला ओळखलं हे श्रीकांत पाटील आहे अरे बापरे वडील मला म्हटले माफ करा साहेब अरे म्हटलं कसलं माफ करायचं त्याचं बरोबर आहे तिने एवढं पालन पोसून आंबे काढले मी दगडाने चुरून नेणार त्याची काय चूक आहे मग ते माह मावशीला खूप बोलले मी बोलू नाही दिलं मग मी काय म्हटलं अरे किती चांगलं आहे हे किती शेती आहे म्हटलं पंचवीस एकर खाली थोडं पानतळं होतं म्हटलं हे काय डेव्हलप केलं नाहीस ते काय बांध घातलं नाहीस माझी जरा सवय थोडं विहीर पाडायचं होतं ड्रिप घ्यायची होती ती मला म्हटलं साहेब ही सगळं हे पोट खराब आहे दहा वर्ष बोंबोल तर काहीच होती नाही लोन बी मिळत नाही तर कसं करू मी आलो इथे तू जस्टच दोन हजार एकोणीसचा जी आर चिटणीस असताना वाचला होता आणि बसलो अगोदरच प्रोग्राम सुरू होता पण आपल्याकडे नव्हता म्हणून मी बसलो आणि थोडंसं सगळ्यांशी चर्चा करून मी काम सुरू केलं आणि नंतर आमच्या लोकांनी सुमोटो काम कंप्लीट केलं मी पहिला खराब लागवडी खालचं दिला ना त्या माणसाला दिला म्हटलं मग बघू आपण काय करायचं साहेबांना स्वतः सांगितलं प्राण सर हनसर ही पहिलं एक द्या सर ही पहिलं एक द्या मला आनंद होईल त्याचं तो पंचवीस एकर ज्यावेळी खराब झाला तो माझा आयुष्यभरचा सध्याचा मित्र आहे तो मला आंबे पाठवतो हो मी त्याला विचारतो त्याच झाडायचे आहे का बघ नाही आजीची भेट नाही पण वैयक्तिक असे भरपूर किस्से आपले इतके किस्से आहे यापैकी बऱ्यापैकी साधव साहेबांना माहिती आहे म्हणजे असे मित्र जे जडले असेच जडले आणि ते काम होत गेलं आमच्या लोकांनी खूप मनापासून केलं ठीक आहे प्लॅनिंग एक भाग असतो एक्झिक्यूट करणं हा एक भाग असतो जेवटी काम त्यांना आहे ना मी किती फोर्स केलं तर